अळूच्या पानांपासून आपण अळूवडी वगैरे तर बनवतोच आणि प्रत्येकजण अळूवडी त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. पण अशा प्रकारचे कधी कधी बाजारामध्ये आपल्याला छोटेसे पानं मिळतात, पण त्यापासून अळूवडी करणं खूप अवघड जातं. तर त्याकरता आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अळूची भजी बनवणार आहोत. तर इथं मी अळूची पाने छान स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर अशी बारीक कट करून घेतली. त्यामध्येच त्यानुसारच एक मोठा बारीक चिरलेला कांदासुद्धा त्यामध्ये टाकून घेतला. कांदा उभटच चिरायचा, म्हणजे जे भजे आहे तर ती छान निघतात. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली, कारण कोथिंबीरीने कोणत्याही पदार्थाला छान अशी चव येते. त्यासोबतच आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा हळद. जर तुम्हाला यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही कांदासुद्धा यामध्ये वाढवू शकता. सोबतच त्यामध्ये आपल्या चवीनुसार हिरवी मिरची किंवा मग लाल तिखट त्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर आता इथे ओवा असा बारीक छान हातावर क्रश करायचा, त्यानंतर त्यामध्ये घालायचा, म्हणजेच त्याचा एक फ्लेवर छान असा भज्यांना आपल्या येतो. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलं. हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये वाटून जरी टाकली तरीसुद्धा या ठिकाणी चालेल. तर आता ना यामध्ये थोडासा हिंग त्यामध्ये घालायचा, म्हणजेच काय होतं की हरभऱ्याच्या डाळीचं पीठ जे आहे तर ते थोडंसं असं वातूळ असतं, त्यामुळे भजी वगैरे खाल्ल्यानंतर त्रास होतो, त्यामुळे थोडासा हिंगाचा यामध्ये वापर करायचा. त्यानंतर एक थोडंसं दोन चमचे भरून मीठ, जे पीठ आहे आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं ते टाकून घ्यायचं. सुरुवातीला एकदम पीठ घालायचं नाही, सुरुवातीला त्यामध्ये ज्या आपण अळूची पानं, कांदा, त्याला जे पाणी सुटेल ना त्यामध्येच हे पाण्यामध्ये सगळं छान पीठ जे आहे तर ते मिक्स करून घ्यायचं. आणि जर गरज वाटलीच तर त्यामध्ये अगदी एक ते दोन चमचे पाणी त्यामध्ये घालून परत छान पीठ असं मळून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल की अळूची भजी आपली जी आहे तर ती अजिबात तेलकट व्हायला नको, तर ही खास टीप आहे की ना तुम्ही ज्या कांद्याला पाणी सुटेल किंवा ज्या अळूला पाणी सुटेल ना तर त्यामध्ये जे आहे तर तेवढ्याच याच्यामध्ये पीठ जेवढं बसेल तेवढंच पीठ त्यामध्ये घालायचं. पण एकदम पण जर कमी असलं तर मग भजी जी आहे तर ती चविष्ट लागत नाही आणि ही जी पानं आहे तर ती तेलात टाकल्यानंतर थोडीशी जळतात आणि मग ती अजिबात खाण्यासाठी चांगली लागत नाही. त्यामुळे ना एकदम त्यामध्ये व्यवस्थित छान असं त्याला बाइंडिंग येईल, भजे तळताना त्याला छान बाइंडिंग येईल अशाच पद्धतीने आपल्याला पीठ त्यामध्ये घालायचं आहे. तर थोडासा अंदाज घेत घेतच यामध्ये पीठ घालायचं, म्हणजेच काय होतं भज्यांची टेस्टसुद्धा छान लागते आणि भजीसुद्धा अजिबात तेलकट होत नाही. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित छान असं थोडंसं हाताने थोडंसं फोर्सफुली आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच थोडंसं ते पाणी त्यामधून रिलीज होतं कांद्याचं वगैरे. मीठ आपण त्यामध्ये ऑलरेडी घातलेलं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर काय करायचं आहे, अळूच्या पानांमध्ये आणि कांद्यांमध्ये आधीच पा मीठ जे आहे तर ते टाकून ठेवायचं.
किंवा कांद्याचा वापर त्यामध्ये थोडासा जास्त प्रमाणात जर केला तर पीठ त्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे तर तेवढं छान असं बसतं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी एकही थेंब पाण्याचा वापर न करता आपण ना अळूचे पा जे पा तीन चमचे आपण जवळपास त्यामध्ये पीठ घालून घेतलं होतं तर ते पाणी न टाकतासुद्धा त्याला एक छान अशी बाइंडिंग आलेली आहे. तर आता इथे ना आपल्याला बरोबर असा अंदाज घेता येतो की यामध्ये आपण तेलामध्ये सोडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छान अशी बाइंडिंग येईल का नाही. तर इथे मला हातात लावल्यानंतर लगेचच कळत होतं की अजून यामध्ये छान थोडंसं पीठ बसेल, त्यामुळे मी आणखी एक चमचा त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून घेतलं. आता सेम प्रोसेसने आपल्याला हे छान परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जवळपास आपण चार चमचे पीठ यामध्ये घालून घेतलं तरीसुद्धा एकही पाण्याचा थेंब न घालता आपण हे बाइंडिंग जे आहे तर ती छान असं मिक्स करून घेतो आणि तरीसुद्धा ते पीठसुद्धा आपलं यामध्ये छान असं मिक्स होतं आहे. तर अशाच प्रोसेसने आपल्याला व्यवस्थित अशी जी आहे तर ती अळूची भजी छान अशी तयार होतात. तर इथे बघू शकता हातामध्ये घेतल्यानंतर ना एकदम छान असं व्यवस्थित समजत होतं की याला छान अशी बाइंडिंग आलेली आहे. तर आता इथे एका लोखंडाच्या कढईमध्ये मी आपली भजी छान अशी तळली जातील तेवढं त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. खूप जास्त तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. जेव्हा तुम्ही केव्हाही तुम्ही जर तेलाचा वापर करत असाल तर कमीत कमी तेल गरम करायचा ट्राय करा, कारण की तेच तेल आपण जर तीन ते चार वेळेस गरम केलं तर ते आपल्या शरीरासाठी खूप जास्त हानिकारक असतं. त्यामुळे खूप जास्त तेलाचा तळताना पहिला मुद्दा तर खूप छोट्या कढईमध्ये तळायचा ट्राय करायचा, म्हणजेच तेलसुद्धा आपल्याला कमी लागतं आणि खूप जास्त तेलाचासुद्धा आपला वापर होत नाही. तर आता आपण ज्या प्रकारे भजी तळून घेतो ना सेम प्रोसेसने छोटी छोटी भजी यामध्ये आपल्याला टाकून छान अशी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला तेल छान गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतरच मग तेलामध्ये भजी सोडायला सुरुवात करायची, नाहीतर मग भजी तेलकट होतील. तर हळूहळू अशा प्रकारे मी ना सगळी भजी टाकून घेते आणि थोडंसं ना त्याला असं प्रेस करावं लागतं, कारण की यामध्ये आपण पाण्याचा वगैरे वापर केलेला नाही आहे. तर तळताना त्याला असं थोडंसं प्रेस केल्यानंतर त्याला एक छान बाइंडिंग येते, म्हणजेच भजी जी आहे तर ती छान अशी तळली जातात. तर आता इथे भजी टाकून झालेली आहे. आता हे थोडेसे बबल्स त्यावरती कमी झाले की त्यानंतर आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. थोडेसे बबल्स कमी झाले की मगच त्यावरचं टाक झारा त्यामध्ये घालून त्याला थोडंसं हलवायचं, नाहीतर मग भजी जी आहे तर ती खाली चिपकतात किंवा मग तेलामध्ये असं थोडंसं जे आहे तर आजूबाजूला ते बारीक बारीक जे असतं आपल्या भज्यांचं तर ते निघतं. त्यामुळे थोडंसं बबल्स कमी झाल्यानंतर झारा किंवा चमचा त्यामध्ये घालून छान व्यवस्थित अलटपलट करून आपल्याला अशाच प्रकारे सेम प्रोसेसने सगळी भजी तळून घ्यायची आहेत. आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा असं म्हणजेच सोडा वगैरेचा वापर केलेला नाही आहे. कुठल्याही पदार्थामध्ये जर सोड्याचा वगैरे वापर केला ना तर तेल खूप जास्त शोषतं आणि मग तो पदार्थ खायला खूप तेलकट लागतो आणि तो खाल्ल्यानंतरसुद्धा आपल्याला पाणी खूप प्यायची इच्छा होते. त्यामुळे शक्यतो तेलकट पदार्थांमध्ये सोडा वगैरे अजिबात घालायचा नाही. भलेही ते छान असे फुगतात पण त्याच्यामध्ये अजिबात सोडा वगैरे घालायचा नाही. असेचसुद्धा हे भजी खूप खायला छान लागतात.
आणि गॅसची फ्लेम जी आहे तर ती आपली मीडियमच ठेवायची. मीडियम गॅसवरतीच आपल्याला छान असे मंद गॅसवरती भजी तळून घ्यायची आहे, कारण खूप जर हाय फ्लेम केली ना तर बाहेरून करपतात आणि मग आतमध्ये जी भजी आहे तर ती कच्ची राहतात. त्यामुळे अजिबात भजी किंवा कुठल्याही तळणीचा पदार्थ तयार करताना अगदी मंद गॅसवरती छान असा तळू द्यायचा आणि त्यानंतरच मग गॅसची फ्लेम जी आहे, भलेही आपण एकदा छान पहिले तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यामध्ये भजी सोडायची, पण ज्या वेळेस आपण तो पदार्थ त्यामध्ये घालतो तर त्याला अजिबात हाय फ्लेमवरती करायचं नाही, नाहीतर मग बाहेरून छान असं करपतं ते होतं किंवा क्रिस्पीसुद्धा होतं बाहेरनं, पण मध्ये पूर्णपणे कच्चंच पदार्थ तो असतो. जवळपास तीन ते चार मिनटं आपल्याला भजी तळण्यासाठी इथं टाईम लागला आणि आता इथे बघू शकता किती छान अशी खरपूस आपली भजी जी आहे तर ती छान अशी तयार झालेली आहे. तर तेल थोडंसं असं काढून घ्यायचं आणि त्यानंतरच मग त्यामध्ये एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. ही अशा प्रकारची भजी ना अजिबात तेलकट होत नाही आणि तुम्ही जेवढं तेल कढईमध्ये टाकलेलं असेल ना तुम्ही यामध्ये अशा प्रकारची भजी करून कितीही तळून घेतली तरी अजिबातच तेलकट होत नाही. आणि ही भजी तुम्हाला जर सांगते तर अगदी छान असे वरण भात किंवा त्याच्यासोबत खाण्यासाठी अतिशय छान लागतात किंवा असंच तुम्ही स्नॅक्स म्हणून सुद्धा करू शकतात. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही छान अशी रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.